प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. कोण आहेत नामदेव ढसाळ? कोण आहेत नामदेव ढसाळ असा बिनडोक प्रश्न विचारणाऱ्या सेन्सॉर बोर्डाच्या बिनडोक अधिकाऱ्यांनो, आंबेडकरी विचारांची लेखणी हातात घेऊन प्रस्थापित व्यवस्थेला आग लावत सुटलेला ढाण्या वाघ म्हणजे नामदेव ढसाळ. विद्रोहाची क्रांतीची ठिणगी म्हणजे नामदेव ढसाळ. बागेतल्या तुमच्या त्या गार्डनमधल्या बागेतल्या तुमच्या ज्या कविता आहेत, 65 कविता, त्या कवितांना शोषितांच्या, वंचितांच्या, पीडितांच्या घराघरात, वस्त्या वस्त्यात नेऊन क्रांतीची आग निर्माण करणारा महाकवी म्हणजे नामदेव दादा ढसाळ. आणि वरून उर्मट पद्धतीनं तुम्ही बोलताय, कोण आहे नामदेव ढसाळ? इथल्या नीच व्यवस्थेनं नाकारलेला महाकवी नामदेव दादा ढसाळ. नामदेव दादा ढसाळ सारखा महाकवी संत तुकारामांच्या नंतर महाराष्ट्रात जन्माला येणं हे आमचे कुशल कर्म आम्ही मानतो. ज्या पद्धतीनं संत तुकाराम महाराजांनी इथल्या निवळट व्यवस्थेवर, इथल्या जातीवादी धर्मांध व्यवस्थेवर अभंगरूपी आसूड ओढले, शब्दांचे चाबूक ओढले, त्या संत तुकारामांच्या जात कुळीतील महाकवी नामदेव दादा ढसाळ आणि महाकवी वामनदादा कर्डक हे महाराष्ट्राचे आभूषण आहेत, महाराष्ट्राचे रत्न आहेत. नाशा नामदेव दादा ढसाळांना कोण आहेत नामदेव ढसाळ म्हणणारे ते कोण नालायक अधिकारी आहेत सेन्सॉर बोर्डाचे, सरकारनं ताबडतोब त्यांना तिथून हाकलून लावावं. या अधिकाऱ्यांनी एक प्रकारे नामदेव दादा ढसाळांना नाकारणं, त्यांची ओळख नाकारणं, याचा अर्थ या नालायक सेन्सॉर बोर्डाच्या बिंडोक अधिकाऱ्यांनी आंबेडकरी साहित्याला नाकारण्यासारखं आहे, आंबेडकरी शब्दांना, आंबेडकरी हुंकाराला नाकारण्यासारखं आहे. त्यामुळे या फक्त नामदेव दादा ढसाळ यांचा हा अपमान नसून हा समस्त आंबेडकरी मुवमेंटचा अपमान आहे, आंबेडकरी आंदोलनाचा अपमान आहे, इथल्या बहुजनांचा अपमान आहे.
वंचितांचा, शोषितांचा हा अपमान आहे आणि तो अपमान आम्ही सहन करणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर सेन्सॉर बोर्डाचे जे कोणी जातीयवादी, धर्मांधवादी जे कोणी आहेत, नालायक तिथले अधिकारी ज्यांनी नामदेवदादा ढसाळांना ओळख नाकारली त्यांनी त्वरित माफी मागावी. या दीड दमडीच्या लोकांना वेब सिरीजमध्ये लैंगिक प्रदर्शन चालतंय, तिथे वेब सिरीजमध्ये अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं शिवीगाळ केलेली यांना मान्य आहे, परंतु शब्दांच्या फटकाऱ्यांनी इथल्या व्यवस्थेला जाब विचारणाऱ्या नामदेवदादा ढसाळांच्या कविता यांना मान्य नाही. हे आम्ही खपवून घेणार नाही. रक्तात पेटलेल्या अनगिनत सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अनगिनत सूर्यांनो, आता या जातीवादाला आग लावल्याशिवाय पर्याय नाही. उद्ध्वस्त करून टाकू. यांची जातीय मानसिकता उद्ध्वस्त करून टाकण्यासाठी आपल्याला कटिबद्ध राहावं लागणार आहे. नामदेव दादा ढसाळांना नाकारण्याचा, त्यांना अपमान करण्याचा वांझोटापणा जो कोणी केला त्यांचा मी ह्या ठिकाणी भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. थांबतो. नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.